एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोचं जोडपं अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होतं. पण मात्र आता लग्न म्हणलं, नवरा बायको म्हणलं की वाद विवाद, भांडणं, थोडेफार रुसारुशी हे सुद्धा येतं. मग त्याच पद्धतीनं या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये काहीतरी वादविवाद, छोटे मोठे भांडणं झाले आणि त्या भांडणावरून ती जी बायको आहे ती रुसली. तिला मोठ्या प्रमाणात नवऱ्याचा राग आला. मग नवऱ्याचा राग आला म्हणून ती रागराग तिच्या माहेरी निघून गेली. मग माहेरी निघून गेल्यानंतर नवऱ्याला वाटलं की राग शांत झाल्यावर खुदच वापस येईल. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, पण मात्र बायको काय वापस यायचं नावच घ्यायना. मग आता बायकोला वाटत होतं नवऱ्यानं घ्यायला यावं, मग आपण त्याच्यासोबत जावं, आणि नवऱ्याला वाटत होतं बायकोनं तिच्या मनाने यावं. असं करता करता काही दिवस निघून गेले. शेवटी नवऱ्यालाच दम निघली नाही म्हणून तो बायकोला घेण्यासाठी तिच्या माहेरी गेला आणि माहेरी गेल्यानंतर बायकोला समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर तो बायकोला घेऊन त्याच्या घराकडे निघाला, पुन्हा घराकडे निघाला. आता घराकडे निघालेला असतानाच वाटेमध्ये एका नदीवर एक मोठा पूल होता आणि त्या पुलावर बायकोला फोटो काढत वाटत होता. मग आता बायको म्हणली, नदीमधून चांगलं पाणी खळखळ वाहतंय, आपण काय करू, या पुलावर उभा राहू आणि फोटो काढू. मी त्या नदीच्या कडेला उभे राहते पुलावर, तुम्ही काय करा, माझा छान असा फोटो काढा. नवरा म्हणे ठीक आहे बाबा, आता आईचा एवढा हट्ट पूर्ण करतो म्हणून बायकोला त्या पुलाच्या कडेला उभा केलं. तो सुद्धा पुलाच्या कडेला उभा राहिला आणि बायकोचा फोटो काढायला गेला. पण मात्र जसा जसा तो मागं जात होता तसं तसं ते बायको त्याला अजून इकडं अजून इकडं जाऊन फोटो काढा असं म्हणत होती. तेवढ्यात नवऱ्याचा पाय घसरला आणि तो नवरा थेट पुलावरून नदीतच पडला. आता नदीत पडल्यानंतर बायकोनं आरडाओरडा केला, पण मात्र तो नवरा बायकोला डुबताना दिसला म्हणून बायको त्या ठिकाणाहून थेट पळाली आणि थेट तिच्या सासरकडच्या घरी पोहोचली आणि त्या ठिकाणी घरी जाऊन जोरजोरात आरडू लागली, ओरडू लागली आणि सांगू लागली की तिचा नवरा पाण्यात पडलाय आणि पाण्यात पडल्यामुळं त्याचा मृत्यू झाला आहे, त्याचं निधन झालं आहे, तो पाण्यात पडला, त्याचं काही आता खरं नाही, असं म्हणून ती घरी जाऊन आरडू लागली, ओरडू लागली. आता हे सगळं तिचं ऐकून त्यांच्या घरच्यांनी तात्काळ नवऱ्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या पुलाच्या दिशेनं निघाले. पण मात्र पुलाच्या दिशेनं निघत असतानाच काही अंतरावर जाताच तो जो पाण्यात पडलेला नवरा होता तो नवरा चालत येताना दिसला आणि चालत येताना दिसल्यानंतर सगळ्यांनाच एक मोठा आश्चर्याचा धक्का बसला. पण मात्र धक्का बसल्याबरोबर जसा तो चालत आला तसा त्यानं त्याच्या बायकोवर आरोप केला आणि जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याच्याच बायकोच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
कारण की या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील यादगीर गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. यांच्या लग्नाला काही वर्ष झालेले आहेत, पण मात्र लग्नानंतर नवरा बायकोमध्ये भांडणं तंडणं वादविवाद होतात. त्याच पद्धतीने या दोघांमध्ये सुद्धा झालेले होते. म्हणून ती बायको रुसून तिच्या माहेरी गेली होती आणि माहेरी गेल्यानंतर नवरा तिला आणण्यासाठी तिच्या माहेरी गेला आणि तिला घेऊन वापस येत होता. पण मात्र वापस येत असतानाच त्या बायकोनं नवऱ्याला गाडी पुलाच्या कडेला उभा करायला लावली आणि उभा करायला नंतर फोटो काढा असं सांगितलं आणि नवरा जसा फोटो काढायला गेला, बायकोनं स्वतः तिच्या नवऱ्याला पाण्यामध्ये धक्का दिला, पाण्यामध्ये ढकलून दिलं. पाणी खळखळ त्या ठिकाणी वाहत होतं. तो व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सगळं काही स्पष्टपणाने दिसत आहे. आता नवरा वाहत्या पाण्यामध्ये पडला, बायकोनं त्याला वाचवायचं सोडून थेट घराच्या दिशेनं धाव घेतली. घरी जाऊन ढासाढासा रडू लागली आणि सांगू लागली, तिचा नवरा पाय घसरून पाण्यात पडला आणि त्याच्यामध्येच त्याचा जीव गेला, त्याचं निधन झालंय. आता मी काय करू, कोणाकडं पाहू, असा टाहो फोडत होती आणि जोरजोरात आरडत होती, ओरडत होती. आता ती कुठं आहे काय आहे पत्ता सांगूपर्यंत ही रडायतली दिसतं, काही सांगाना काय होईना म्हणून घरचे आजूबाजूचे लोक परेशान झाले. त्या पुलाच्या दिशेनं निघाले, पण मात्र वाटेतच जात असताना तो जो पाण्यात पडलेला नवरा आहे तो चालत चालत त्या ठिकाणी आला आणि सगळ्यांनाच एका मोठा आश्चर्याचा धक्का बसला की त्याची बायको सांगते पाण्यात पडून त्याचा जीव गेला, मग तो नेमका जिवंत कसं काय झाला, काय झाला, असं जेव्हा त्या नवऱ्याला विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की त्याच्याच बायकोनं तिला धक्का दिला, पाण्यामध्ये पाडलं. तो पाण्यामध्ये पडल्यानंतर काही अंतरावर तो वाहत गेला, पण मात्र एका दगडाला पकडून त्यांनी एका खडकाचा सहारा घेतला, खडकावर उभा राहिला आणि खडकावर उभा राहिल्यानंतर त्यानं आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला आणि आवाज दिल्यानंतर लोकांनी त्याची मदत केली, त्याला बाहेर काढण्यासाठी दोरी फेकली, दोरीच्या साहाय्यानं त्याला बाहेर काढलं आणि अशा पद्धतीनं त्याचा जीव वाचवला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्याचा जीव वाचवल्यानंतर जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्यानं थेट त्याच्या बायकोवर आरोप केला आहे. पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली आणि सांगितलं की त्याच्याच बायकोनं पाण्यामध्ये त्याला ढकललेला आहे आणि जीव मारण्याचा प्रयत्न केला आहे. आता नवऱ्याच्या तक्रारीवरून बायकोविरोधात गुन्हा दाखल झाला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, विवाहबाह्य संबंधामुळं काय काय घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल.
आता त्या बायकोला त्या नवऱ्याबरोबर राहायचं नव्हतं, तर तिनं थेट त्याला जेव्हा तो घ्यायला आला तेव्हा सांगायला पाहिजे होतं की बाबा तुझं माझं काही जमत नाही, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला तुझ्यासोबत यायचं नाही. पण मात्र जाताना ती त्याच्यासोबत गोडी गोडीनं गेली आणि वाटेमध्ये जात त्याचाच खून करण्याचा प्रयत्न केला. जर तो त्यामध्ये मेला असता तर हिला जेल झाली असती, तो मेला असता, घरचा संसार सगळा उद्ध्वस्त झाला असता, तिला नेमकं काय भेटलं असतं, असा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.